हॅलो गाईज, स्वागत आहे माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर आज मी बनवत आहे अळूची वडी, ज्यासाठी मी ते पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचं डेट काढलेलं आहे, ते लाटण्याने मी बारीक करत आहे, जेणेकरून ते खाताना आपल्याला लागलं नाही पाहिजे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. इथे मी हिरवी मिरची, लसूण, जिरं, मीठ घेतलेलं आहे, ते मी एकदम बारीक करून घेते. तुम्हाला किती हिरव्या मिरच्या घ्यायच्या त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला किती तिखट पाहिजे तेवढं. पिठामध्ये मी आता हे सर्व मसाले ॲड करत आहे. हळद, तिखट, लाल मिरची, गरम मसाला, चवीनुसार मीठ. हे आपण पाणी घालून मिक्स करून घेऊया. इथे मी पीठ मिडियमच ठेवलेलं आहे, जास्त पातळ ठेवलेलं नाही आहे, नाहीतर पानावरती पीठ लागणार नाही. दोन लेअरमध्ये मी अळूची पानं घेत आहे. तुम्ही तीन चार लेअरमध्ये पण करू शकता. छानपैकी आपण पीठ सर्व पानांना लावून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं आपण चाळणीमध्ये उकळवायला ठेवूया. छान उकळवून झाल्यावरती वाफ काढून घेऊया. इथे मी आता कट करत आहे. थंड झाल्यावरती तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी अळूची वडी टाकत आहे. ती छानपैकी कुरकुरीत मी फ्राय करते. जेवणासोबत भाजीला काय नसल्यावरती रेडी आहे अळूची वडी.